आई, वडील, मित्र, आवडतं क्षेत्र यांनी दिलेल्या आनंदाची परतफेड करू शकेल अशी जगाच्या इतिहासात एकही बँक नाही.
नमस्कार. बैलगाडा शर्यत क्षेत्रातला देव, देवाच्या पुढं थांबून देवाविषयी बोलायचं म्हणजे आज आम्हाला लाख मोलाचं पुण्य लाभलं. 2-3 दिवस झालं, म्हणजे सर्वांनाच माहिती होतं की Bakasur प्रेमी अमर डांगे भाऊ यांची 7-8 दिवसापूर्वी एक मुलाखत व्हायरल झाली होती की बकासुरनं जर हॅट्रिक केली तर मी अनवाणी कराडपासून सुसगावपर्यंत चालत येणार. पण तुमच्या माध्यमामार्फत मी सांगू इच्छितो, हॅट्रिक या शब्दाचा अर्थ सलग 3 विजय असा असतो. 2023 साली बलमाबरोबरचा पहिला नंबर, 2024 साली लखनबरोबरचा पहिला नंबर आणि 2024 सालीच एक्काबरोबरचा पहिला नंबर. हे 3 विजय हे सलग आहेत आणि ते हॅट्रिक असेच असतात. आणि तुम्ही जे म्हटला होता की हॅट्रिक झाली तर मी जाईल, पण ॲक्च्युली त्याची हॅट्रिक पहिलीच झालेली आहे. त्यांनी तुम्हाला बोलावलं होतं आणि तुमचं येणं होतं. तुमची जी बाईट पडली ज्यावेळेस, आणि तुम्ही म्हणजे मी स्वतः IT क्षेत्रातला माणूस आहे, या बकासूरमुळं मी ही शर्यत पाहतो. ज्यावेळेस पहिल्यांदा सोन्या आणि Bakasur पुसेगाव हिंदकेसरीला 1 नंबरचे मानकरी झाले होते, तिथनं मी बकासूरला फॉलो करतो. म्हणजे आम्ही जवळ असून पण आम्हाला बकासूरचं दर्शन भेटत नाही. ह्या माणसाने जेव्हा हा शब्द केला होता की मी इतक्या लांबून चालत येईल, तर मग असं खरं सांगतो की हा पल्ला जवळपास 170-80 किलोमीटरचा आहे आणि इतक्या लांबून जनरली चालत येणं याला 2.5 दिवस लागले. आणि Bakasur प्रेमी म्हणून मी सांगतो, मी वैयक्तिक स्वतः किंवा माझ्यासारखे लाखो फॅन्स असतील ना, तर 2-3 दिवस आम्ही शर्यत वगैरे तर काय बघत नव्हतो, Bakasur तर तसं पण घरी होता. पण या माणसाची, यांनी जेव्हा त्याच्या आईचा आशीर्वाद तुम्ही घेतला, तिथून तुमची जी सुरुवात झाली, आम्ही ती रील पहिली बघितली होती तुमची, ती बघितली, यांनी सुरुवात केली. आम्ही एक एक दोन दोन तीन तीन तासाने ना तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती बघायचो की कुठं आलाय तुम्ही, कुठं आलाय तुम्ही. तुम्ही तुमचं इंस्टाग्राम अकाउंट जाऊन जर चेक केलं तर त्यात तुम्हाला माझी कुठंतरी एक कमेंट सापडेल. ज्यावेळेस तुम्ही बकासूरजवळ याल त्यावेळेस मला एक मेसेज करा, मी तिथं तुमचा सत्कार करणार. आणि तुमच्या माध्यमामार्फत मी सगळ्यांना सांगू इच्छितो, म्हणजे कुठली गोष्ट असते ना ती जोपर्यंत देव तुम्हाला बोलवत नाही, तुमच्याकडनं करून घेत नाही, ती होऊ शकत नाही. आणि मीच नाही तर 3 वर्षामध्ये मी बकासूरच्या शर्यती पण बघितल्या आहेत, बकासूरच्या घेतलेल्या मुलाखती पण बघितल्या आहेत. लहान मुलं असतील, स्त्रिया असतील किंवा बैलगाडा मालक चालक असतील, तुमच्या आमच्यासारखे लाखो बैलगाड्यातले शौकीन असतील, देव ही पदवी म्हणजे कधी पण बघा, किती पण मैदानं बघा, 2-3 वर्षातली खाली पळायला जाताना देव ही पदवी फक्त बकासूरलाच दिलेली आहे. आणि बैल हे मी नाही म्हणत की आपण पण म्हणतोय आणि जे सगळे बैलगाडा मालक आहेत त्यांनी पण हाच उच्चार केलेला आहे, बकासूर ह्या बैलगाडा क्षेत्रातला देव आहे तर आहे. आणि बकासूरविषयी बोलायचं म्हटलं ना तर खरं सांगतो, म्हणजे कुठल्या पण बकासूर प्रेमीला बोलायला लावलं ना दिवस नाही, 2-4 दिवस बोलू शकतात ते. का तर वाघाचा इतिहासच तेवढा मोठा आहे. आणि जास्त बकासूरविषयी काय बोलणार नाही. जुन्या काळी परीस हा एक शब्द असायचा, म्हणजे तुम्ही आम्ही सगळ्यांनी परीस हा शब्द ऐकला तरी असेल. त्याच्यात एक म्हण होती की परिसाच्या संगती लोहाचे होते सोने. म्हणजे परिसाच्या संगतीत जर लोखंड ठेवलं तर त्याचं सोनं होतं. हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी ऐकलेलं तरी असेल. म्हणजे बोलण्याचा अर्थ एकच आहे, म्हणजे टॉप इंटू टॉप पायऱ्यात अनेक गाड्या पळतात, अनेक गाड्या जिंकतात. पण मी एकमेव 2-3 वर्षात असा नंदी पाहिलेला आहे की नवीन पायऱ्यात पण कुठल्याही खांदी लागून पण त्याच पद्धतीत तो पळतो. आणि